दैवज्ञ बँक चषक सुवर्णमहोत्सवी क्रिकेट स्पर्धांना उत्साहात प्रारंभ. दैवज्ञ स्पोर्ट्स क्लब व दैवज्ञ सहकार बँक यांच्या संयुक्त विद्यमाने 25व्या दैवज्ञ बँक चषक रौप्य महोत्सवानिमित्त दैवज्ञ समाज मर्यादित निमंत्रितांच्या आंतरराज्य क्रिकेट स्पर्धांना आज रविवारी टिळकवाडीतील व्हॅक्सिन डेपो मैदानावर मोठ्या उत्साहात स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. रविवारी सकाळी या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून होन्नावरचे श्री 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 सच्चिदानंद ज्ञानेश्वर भारती महास्वामीजी, त्याशिवाय दयानंद नेतलकर, उदयशंकर भट, गुरुप्रसाद पावसकर, प्रभू वेर्णेकर, तेजस्विनी अनवेकर, दीनानाथ रेवणकर, महाबळेश्वर शेजेकान, वैभव वर्णेकर व दीपक कोलवेकर आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. श्री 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 सच्चिदानंद ज्ञानेश्वर भारती आणि समाज बांधवांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्वामींच्या हस्ते क्रिकेट पॅव्हेलियनचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. रुपेश रायकर, गणेश वेर्णेकर, जीवन वेर्णेकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी दैवज्ञ महिला मंडळाच्या सदस्यांनी स्वागत गीत सादर केले. या उद्घाटन समारंभाला दैवज्ञ समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्या सोमवारपासून क्रिकेट स्पर्धेला प्रारंभ होणार आहे.